आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीस ग्रामपंचायत मालगाव येथे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप गैरहजर होते व त्यांनी आपला बेजबाबदारपणा दर्शविला असता याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्याबाबत पंचायत समिती मिरज येथे आंबेडकरी समाज चळवळीचे नेते व उपसरपंच मालगाव तुषार बाळासाहेब खांडेकर यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणास एम I am पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेश कुमार कांबळे यांनी भेट दिली व दोन दिवसात कारवाई करावी, अन्यथा पुढील चळवळीची वाटचाल प्रशासनास झेपणार नाही असा इशारा दिला.
मालगाव या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मालगाव इथल्या कार्यालयातील चौदा एप्रिल दोन हजार चोवीसच्या जयंतीच्या कार्यक्रमास अनुपस्थित राहिले आणि त्या अनुपस्थित राहण्यामागची कारणं याचा पाठपुरावा सातत्यानं आमचे तिथले उपसरपंच, आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते आदरणीय तुषारभाऊ खांडेकर यांनी पाठपुरावा केल्यानंतर निदर्शनास आलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला हेतू पुरस्सर सुरेश जगताप हे हजर राहिले नाहीत. म्हणून त्यांनी गेले तीन महिने झालं की ग्रामपंचायतीच्या स्तरावरून मग गट विकास अधिकारी असतील, जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले आणि सुरेश जगताप याच्या निलंबनाची मागणी केली. पण हे प्रशासन इत- इतकं निर्भीड बनलेलं आहे की या प्रशासनाकडं विश्व रत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला उपस्थित राहायचं नाही असा अधिकारी एखादा धाडस करतो, म्हणजे इथं कायद्याचा धाक ह्या प्रशासनामध्ये राहिलेला नाही. साधा सुरेश जगताप सारखा ग्रामविकास अधिकारी जर असं धाडस करायला लागला आणि ह्याच्यावर जर प्रशासन कारवाई करत नसलं तर भविष्यामध्ये हा मेसेज चुकीचा जाईल. म्हणून मी माननीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती गोडमिसे मॅडम यांना विनंती करतो, एक वर्षापूर्वीच जिल्हा परिषदच्या काही चुकीच्या निर्णयांमुळे, पत्रांमुळे बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वागत कमानीचा विषय हा राज्यभर पेटला. अशाच पद्धतीचा कुठे विषय आणि संघर्ष परत निर्माण होऊ नये म्हणून तुषार खांडेकर असतील किंवा समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं जी मागणी सुरू आहे, ज्यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे, या मागणीची दखल तात्काळ तृप्ती गोडमिसे या मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय राजा दयानिधी यांनी तात्काळ घेऊन या दोन दिवसाच्या आत या जग यांना निलंबित जर या ग्रामविकास अधिकारी सुरेश जगतापना जर निलंबित केलं नाही तर पुन्हा या सांगली जिल्ह्यातल्या मिरज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज या आंदोलनामध्ये सहभागी होईल आणि परत मग तुम्हाला प्रशासनाला हे झेपणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की प्रशासनानं बाबासाहेब आंबेडकरांची जी विटंबना या ग्रामविकास अधिकारी सुरेश जगतापनं केलेले आहे याला कोणत्याही प्रकारे पाठीशी न घालता तात्काळ त्याच्यावर निलंबित करण्याची कारवाई करावी, अन्यथा मग जी काही परिस्थिती होईल या सर्वस्वी परिस्थितीला हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं प्रशासन जबाबदार असेल असा जाहीर इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.